संजयनगर परिसरातील चिन्मय पार्क रोडवर निवृत्त शिक्षक असलेल्या एका वृद्ध महिलेला दुचाकीवरून आलेल्या दोघा भामट्यांनी पोलीस असल्याची बतावणी करून लुटल्याची घटना घडली. या महिलेकडील सोन्याचे बिलवर आणि गळ्यातील चेन असा एकूण 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर लुटीची घटना ही शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी श्रीमती हौसा जांबू वांजुळे, वय वर्ष 71, राहणार अभयनगर, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीमती हौसा वांजुळे या निवृत्त शिक्षिका असून त्या आपल्या कुटुंबियांसह अभयनगरमध्ये राहतात. शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास त्या चिन्मय पार्क ते लक्ष्मी मंदिर चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून चालत निघाल्या होत्या. यावेळी दुचाकीवरून आलेल्या अज्ञात दोघांनी त्यांना थांबवले. आम्ही पोलीस आहोत असं सांगून संजयनगरमध्ये एका महिलेवर चाकूने हल्ला केलेला आहे, तुम्ही तुमच्या हातातील आणि गळ्यातील सोन्याचे दागिने काढून पिशवीमध्ये ठेवा असे सांगून वांजुळे यांचा विश्वास संपादन करत हौसा यांचे दागिने घेऊन पिशवीमध्ये ठेवण्याचा बहाणा करत पिशवीला गाठ मारून सदरची पिशवी वांजुळे यांच्याकडे देऊन ते निघून गेले. पुढे गेल्यानंतर वांजुळे यांनी पिशवी पाहिली असता त्यामध्ये दागिने नव्हते. यावेळी अज्ञात दोघांनी हात चलाकीने हौसा वांजुळे यांच्याकडे असणारे 1,60,000 रुपये किमती 40 ग्राम वजनाची 4 सोन्याची बिलवर आणि 60,000 रुपये किमतीचे 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन असा एकूण 2,20,000चा मुद्देमाल चोरून पलायन केल्याचं उघड झालंय. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar, Sangli.